नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत चमचमीत मस्त अशी अप्रतिम चवीला लागणारी भाजी. घरात जेव्हा काही भाजीला बनवायला नसेल तर तुम्ही या पद्धतीने नक्कीच भाजी बनवू शकता. तर ही भाजी कोणती आहे आणि कशी बनवायची यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही या पद्धतीने एकदा भाजी बनवून खाल तर नॉनव्हेजची चव अगदी विसरून जाल. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे मी एक पॅन घेतला आहे. या पॅनमध्ये आपल्याला एक दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. आता कांदा घातल्यानंतर यामध्ये आपल्याला एक उभा चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. आता इथे आपण हा कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये छान असा परतून घेणार आहोत. मंद आचेवरती आपल्याला हा कांदा आणि टोमॅटो छान असा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत कांद्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत इथे आपल्याला हा कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. आता इथे आपण एक पाच ते सात मिनिटांपर्यंत कांदा छान भाजून घेतलेला आहे. आता यानंतर कांदा थोडासा थंड झाल्यावर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं आहे. इथे मी आता कांदा आणि टोमॅटो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी स्वच्छ धुवून घेतलेली आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि यामध्ये एक दोन ते तीन चमचे पाणी घालायचं आहे. आणि पाणी घालून घेतल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीची पेस्ट आपल्याला हवी आहे. आता आपण ही पेस्ट एका साईडला ठेवून देऊयात. आता आपण ज्या पॅनमध्ये कांदा आणि टोमॅटो भाजला त्याच पॅनमध्ये आपल्याला आणखीन एक तीन ते चार चमचे तेल टाकायचं आहे. यामध्ये एक दोन लवंग आणि दोन तमालपत्री घालायची आहेत आणि जो मसाला आपण तयार करून घेतलेला आहे तो मसाला आपल्याला या तेलामध्ये घालायचा आहे आणि एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत हा मसाला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे.
आता इथे आपण हा मसाला परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे, एक दोन चमचे धणे पावडर, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. यानंतर एक दोन चमचे गरम मसाला आपण यामध्ये घातलेला आहे. आणि गरम मसाला घातल्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा आहे. इथे मी एक दीड चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपण हे सर्व मसाले या मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. एक दोन मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झाल्यानंतर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला केला होता त्यामध्येच आपल्याला थोडेसे पाणी घालून हे पाणी या मसाल्यामध्ये घालायचं आहे. आता आपण हा मसाला एकसारखा करून घेणार आहोत. आता आपण यावरती झाकण ठेवून मसाला मंद आचेवरती शिजण्यासाठी साईडला ठेवून द्यायचा आहे. आता एक पाच ते सात मिनिटांनंतर इथे मसाल्याला छान असे तेल सुटलेलं आहे. आपण एकदा हा मसाला चांगला मिक्स करून घेऊयात. पाहू शकता तुम्ही, कलर अतिशय मस्त असा आलेला आहे आणि मसाल्याला तेल छान असे सुटलेले आहे. आपण यामध्ये एक वाटी गरम पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता एक वाटी गरम पाणी घातल्यानंतर आपण पुन्हा एकदा हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला पुन्हा झाकण ठेवून एक पाच मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता इथे मी हे पाच मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन देते. आता वाफ येईपर्यंत इथे आपल्याला एका बाउलमध्ये एक अर्धी वाटी बेसन घ्यायचं आहे आणि या बेसनमध्ये आपल्याला एक चमचा धणा पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर, त्यानंतर एक चमचा गरम मसाला. गरम मसाला घातल्यानंतर यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि कोथिंबीर घातल्यानंतर चवीपुरते मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. इथे आपल्याला हाताने हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडेसे पाणी घालायचं आहे. इथे आपल्याला हे मिश्रण खूप पातळ असे करून घ्यायचे नाही, अगदी थोडे पाणी घालून आपल्याला याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. गरजेनुसार पाणी वापरत इथे मी याचा एक गोळा तयार करून घेते. आता इथे मी हा गोळा तयार करून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीचं इथे हे मिश्रण तयार झालेले आहे. आता इथे आपण हाताला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने हे बेसन करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर गोळे करायचे असतील तर तुम्ही इथे गोळे देखील करू शकता. इथे मी हाताने या चपट्या आकाराचे या पद्धतीने बारीक बारीक असे चपटे गोळे करून घेते.
आता इथे आपण याच पद्धतीने सर्व गोळे हे तयार करून घेतलेले आहेत. यानंतर एका पॅनमध्ये आपल्याला थोडेसे तेल घालून हे चपटे गोळे तेलामध्ये छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. एक पाच मिनिटांपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये छान फ्राय करायचे आहेत, जेणेकरून याला कुरकुरीतपणा येईल आणि पीठ आतून कच्चे राहिले जाणार नाही. एक पाच मिनिटांनंतर याला गोल्डन ब्राऊन कलर आल्यानंतर हे गोळे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता इथे या गोळ्यांना गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आपण हे एका साईडला काढून घेऊयात आणि इकडे आपले हे मसाला आता शिजून तयार झालेला आहे. आता या मसाल्यामध्ये आपल्याला हे गोळे टाकून घ्यायचे आहेत. इथे मी हे सर्व गोळे या मसाल्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तुम्हाला जर मसाला खूप पातळ हवा असेल तर तुम्ही यामध्ये गरजेनुसार पाणी ॲड करू शकता आणि घट्ट हवा असेल तर पाणी यामध्ये कमी वापरलं तरीसुद्धा चालेल. आता गोळे घातल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे आणि आता मीठ घातल्यानंतर आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि झाकण ठेवून फक्त पाच मिनिटांसाठी आपल्याला छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. एक पाच मिनिटांनंतर इथे आपली ही भाजी मस्त अशी चवीला अतिशय अप्रतिम लागणारी ही भाजी आपली तयार आहे. पाहू शकता तुम्ही याचा कलर अतिशय मस्त आणि सुरेख असा आलेला आहे. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने नक्कीच घरात जेव्हा काही भाजीला नसेल तर ही भाजी नक्कीच ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.